जुन्नर तालुक्यात प्रशासनाचा अंकुश राहिलेलाच नाही का? खरं आपण जर पाहिलं तर हे माती माफिया जे आहेत ते रात्री अपरात्री अगदी बिनदिक्कतपणे मातीची वाहतूक करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. ते खरं तर ह्या सगळ्या ज्या माती वाहतूक आहेत या रॉयल्टीवाल्या आहेत का? आणि जर त्यांच्याकडे रॉयल्टी असेल तर सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर यांना माती वाहतूक करायला कोण परवानगी देतं? खरं तर हा देखील संशोधनाचा विषय आहे. तहसीलदार साहेब, या निमित्ताने आपल्याला विनंती आहे की आपण एक हुशार अधिकारी आहात, प्रशासनावर आपली देखील तितकीशी चांगली जरब देखील आहे. या सगळ्या माती माफियांचा आपण बिमोड करावा व जुन्नर तालुक्यातून होणारी किंवा बाहेरून जुन्नर तालुक्यात येणारी ही जी काही चोरट्या पद्धतीने जी माती वाहतूक होते या माती वाहतुकीवर आपण अंकुश घालावा, हीच सर्वसामान्य जुन्नरकर म्हणून आपल्याकडे विनंती.